भाजपनं पुन्हा रणजित सिंहांना तिकीट दिलं तर धैर्यशील मोहिते अपक्ष लढणार. माढ्यात नेमकं काय होणार आहे? माढा लोकसभा मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ. हा मतदारसंघ म्हणजे पवारांचा बालेकिल्ला. मात्र तोच बालेकिल्ला 2019 साली भाजपने हिसकावून घेतला. 2024ला माढ्यात नेमकं काय होणार, मतदार कुणाला मतरूपी आशीर्वाद देतात हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती 2008 मध्ये झाल्यानं सोलापूर जिल्ह्यामधील 4 व सातारा जिल्ह्यातील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ यात समाविष्ट आहेत. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस हे तर सातारा जिल्ह्यातील माण, फलटण हे मतदारसंघ येतात. त्यामुळे या मतदारसंघात अटीतटीची लढत होते. 2019 नंतर मात्र माढा लोकसभा मतदारसंघात बरेच बदल झाले. या मतदारसंघात भाजपची ताकद वाढली असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसचीही मतदारसंघात मोठी ताकद आहे. पण सध्या शिवसेना व राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे नेते मंडळींची विभागणी झाली. या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या नेत्यांनी अजित पवार गटाला साथ दिली. सध्या अजित पवार गट भाजपसोबत असल्यानं महायुतीची ताकद वाढली. पण या मतदारसंघात महायुतीकडून कोणाला तिकीट मिळणार यावरच राजकीय गणित ठरतील असं चित्र आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ. हा मतदारसंघ म्हणजे पवारांचा बालेकिल्ला. 2008ला माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. त्यावेळेस पहिले उमेदवार हे शरद पवार होते आणि या मतदारसंघातून ते 3 लाखाहून अधिक अशा प्रचंड बहुमताने निवडून आले. त्यामुळे या मतदारसंघाची देशात वेगळी ओळख निर्माण झाली. त्यामुळे माढ्याकडे राजकारण्यांचं लक्ष लागून राहिलेलं असतं. 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयसिंह मोहिते पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष सदाभाऊ खोत यांच्यात लढत झाली होती. मोदी लाटेतही विजयसिंह मोहिते पाटील 25,344 मतांनी विजयी झाले. माढा लोकसभा मतदारसंघावर कायमच शरद पवार यांचं वर्चस्व राहिलं होतं. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं मुसंडी मारली. रणजितसिंह निंबाळकरांनी अकलूजच्या मोहिते पाटलांच्या साथीनं माढ्याचा गड सर केला होता. आता मात्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील भाजपचे हे या मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. मात्र आता या दोघांमध्ये राजकीय सख्य नसल्याची चर्चा आहे.
त्यामुळं या मतदारसंघात भाजपमधून कोणाला उमेदवारी मिळणार हा प्रश्नच आहे. सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे गावोगावी दौरे करत आहेत, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा मीच असं म्हणत त्यांनी गाठीभेटी सुरू केल्या. यातच स्वाभिमानी संघटनाही निवडणूक लढवणार असल्याची घोषणा राजू शेट्टी यांनी केली. माढा लोकसभा मतदारसंघावर धैर्यशील मोहिते पाटील यांनी दावा केल्यानं भाजपसमोर मोठा पेच आहे. त्यांची माढा लोकसभा मतदारसंघात मोठी ताकद असून त्यांच्या भाजप प्रवेशानंतर माढा लोकसभा मतदारसंघात भाजपला मुसंडी मारता आली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडलं आणि भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांचा पराभव केला होता. सोलापूर जिल्ह्यात माढा येथील आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, सांगोल्याचे शिंदे, सेनेचे आमदार शहाजीबापू पाटील आणि मान खटावचे भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी आपापले वजन विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांच्या पारड्यात टाकल्याचं चित्र आहे. नुकतंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या मेळाव्याच्या दरम्यान हे चित्र दिसून आले. पण माढ्याचं नेमकं समीकरण काय आहे? तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या मतदारसंघातील पाणी, रस्त्याचे प्रश्न मार्गी लावल्यानं मतदारसंघात त्यांचं वर्चस्व वाढत असल्यानं मोहिते पाटील आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यातील संघर्ष वाढत आहे. हा वाद संपवण्याचं भाजपकडून प्रयत्न सुरू आहे. खासदार निंबाळकर यांनी जिल्ह्यातील मोहिते पाटील विरोधकांची मोठ बांधली असून यात माढा, करमाळा, सांगोला, मान, खटाव येथील चारही आमदार हे रणजितसिंह निंबाळकर यांच्यासोबत आहेत. पण जर भाजपनं पुन्हा रणजितसिंह निंबाळकर यांना तिकीट दिलं तर? दरम्यान 2024च्या लोकसभेसाठी भाजप कोणाला उमेदवारी देणार हा कळीचा मुद्दा आहे. खासदार निंबाळकर पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत, तर भाजपमधून धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक आहेत. त्यामुळं दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळणार हा चर्चेचा विषय ठरला. भाजपनं जर रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा तिकीट दिलं तर धैर्यशील मोहिते पाटील अपक्ष निवडणूक लढण्याची शक्यता आहे. त्यामुळं भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. यातच राष्ट्रवादी काँग्रेसकडेही माढा लोकसभेसाठी तगडा उमेदवार नसल्यानं भाजपमधील संघर्षाचा फायदा शरद पवार उठवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतील.
शरद पवारांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय? माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. कारण 2009 मध्ये स्वतः शरद पवारांनी या मतदारसंघात निवडणूक लढवून विजय मिळवला. त्यामुळं या मतदारसंघात पवारांचं नेटवर्क तगडं आहे. मोहिते पाटील भाजपमध्ये जाण्यापूर्वी शरद पवार यांचे निकटवर्तीय होते. तसेच सध्या अजित पवार गटात सामील झालेले आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे हे देखील शरद पवार यांचे विश्वासू समजले जात होते. शिंदे बंधूंसह मोहिते पाटलांची देखील मोठी ताकद या मतदारसंघात आहे. त्यामुळं शरद पवार यांच्या मनात नेमकं काय चालू आहे याची चर्चा सुद्धा सुरू आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार ताकद देऊ शकतात. मध्यंतरी शरद पवार यांनी घरी जाऊन विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी ही भेट झाल्याचं सांगितलं जात असलं तरी राजकीय गणित जुळवण्यासाठीची भेट असल्याचं बोललं जाते. शरद पवार यांच्या भेटीनंतर दुसरीकडं फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांनीही मोहिते पाटलांची भेट घेतली होती. त्यामुळं भाजपनं जर रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा भाजपचं तिकीट दिलं तर धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार ताकद देऊ शकतात असं राजकीय विश्लेषक सांगतात. रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह निंबाळकर यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. महायुती असली तरी रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह निंबाळकर यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. त्यामुळं रामराजे खासदार रणजितसिंह यांचं काम करतील अशी परिस्थिती नाही. त्यामुळं पवारांच्या पाठिंब्यावर मोहिते पाटलांनी निवडणूक लढवली तर नवल वाटायला नको अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. याबरोबरच पवार अन्य कोणी उमेदवार उभा करतात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तशी त्यांची चाचपणी सुरू असून अभयदादा जगताप यांच्यासारखा कार्यकर्ताही त्यांच्या नजरेत भरण्यासारखा आहे. त्यामुळं निवडणुकीचा जोर वाढला की राजकीय गणित स्पष्ट होऊ लागते. या मतदारसंघात ओबीसींची ताकद मोठी आहे. मराठा, धनगर यांच्या पाठोपाठ 2.5 लाख माळी समाज आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार कोण याची उत्सुकता नक्कीच आहे.